नांदेड तालुक्यामध्ये 1 फेब्रुवारीच्या दुपारपर्यंत 90% सर्वेक्षणाचं काम पूर्ण, निवासी नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांची माहिती. नांदेड तालुक्यात इतर भागाप्रमाणेच मराठा समाजाचे सर्वेक्षण प्रशासनाकडून केले जाते आहे. आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारपर्यंत 90% सर्वेक्षणाचं काम पूर्ण झाल्याचं नांदेडचे निवासी नायब तहसीलदार स्वप्नील दिगलकर यांनी गोपाळ चावडी इथं भेट देते प्रसंगी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांच्या समवेत मंडळ अधिकारी धुळगुंडे, वाघळा सज्जाचे तलाठी चंद्रकांत कंगळे, त्यासोबतच तुप्प्या तलाठी सज्जाच्या सौ कविता इंगळे समवेत पर्यवेक्षक यावेळी उपस्थित होते. निवासी नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांनी गोपाळ चावडी भागामध्ये भेट देऊन प्रत्यक्ष प्रगणकांची कामे याबाबत त्यांनी माहिती घेतली. नांदेड तालुक्यामध्ये 321 प्रगणक आणि 23 पर्यवेक्षकाच्या माध्यमातून दिनांक 1 फेब्रुवारी दुपारपर्यंत 37,200 सर्वेक्षण पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं. दिनांक 2/2/2024 रोजी पूर्ण सर्वेक्षण 100% पूर्ण होईल अशी खात्री यावेळी निवासी नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे.
मी स्वप्नील वामनराव दिगलवार, निवासी नायब तहसीलदार, नांदेड. सध्या नांदेड तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगातर्फे सर्वेक्षणाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तालुक्यामध्ये एकूण 90% काम जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. ह्या कामासाठी आपण जवळपास त्या ठिकाणी 321 प्रगणक आणि 23 पर्यवेक्षक नेमले होते. त्यांच्यामार्फत आजपर्यंत जवळपास 37,200 इतक्या घरांचं पर्यवेक्षण पूर्ण म्हणजे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि आज आणि उद्या ह्या 2 दिवसामध्ये राहिलेला संपूर्ण तालुक्यातील सगळी घरं कव्हर करण्याचं आमचं नियोजन आहे. त्या पद्धतीने मी स्वतः, त्यानंतर तहसीलदार श्री संजय वारकड साहेब आणि इतरही आमचे तलाठी मंडळ अधिकारी हे सर्व फील्डवर आहेत. गावोगावी आम्ही जात आहोत आणि राहिलेला जो सर्वे आहे तो पूर्ण आज आणि उद्या आम्ही करून घेऊ.
सर, आजच्या तारखेपर्यंत साधारणतः किती पर्सेंटेजमध्ये झाला आणि उद्याच्या तारखेत पूर्ण होईल असं वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली 94% म्हणजे आत्ता दुपारी 1:15 वाजेपर्यंत 94% सर्वे पूर्ण झालेला आहे आणि फक्त 6% सर्वे बाकी आहे तालुक्याचा. तर उद्या संध्याकाळपर्यंत आमचा सर्वे 100% होईल याची आम्हाला खात्री आहे.
सर, या कामी कुणी हलगर्जीपणा करत असेल किंवा टाळाटाळ करत असेल तर या संबंधित प्रशासनाच्या वतीनं आपण काही कारवाईची भूमिका आपली राहणार आहे का?
नाही, या कामामध्ये अजून तरी आढळून आलेलं नाही, परंतु जर असं कोणी आढळून आलं तर त्याविरुद्ध सक्त कारवाई निश्चितच करू.